तर आपण हे दोन वाटी बेसन पीठ घेतले आहे, एक वाटी साखर मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेली आहे, हे अर्धी वाटी दूध घेतलेले आहे. हा मी घरीच बनवलेला खवा आहे अर्धा लिटर दुधापासून, आणि वेलची घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवात करून घेऊया. तर करून कढई गरम करून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये हे दोन वाटी घेतलेले बेसन पीठ टाकून घेऊया. आणि आपण हे आता पाच ते दहा मिनिटं चांगलं असं मंद आचेवरती पहिलं असं छान भाजून घेऊया. तर बघा, ह्याच्यात मी पहिले चार चमचे टाकले होते, नंतर दोन चमचे टाकले होते तूप. आता आपण हे मिश्रण आपलं अजून थोडं कोरडं वाटते, तर त्याच्यात मी अजून दोन चमचे तूप टाकून घेते आणि आपण आता हे कंटिन्यू स्टर करून घेऊया. तर बघा, आता हे मिश्रण मी असे छान परतून घेतलेले आहे, तेल सुटस तोपर्यंत, असं सॉरी तूप सुटस तोपर्यंत. आता आपण त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये दोन चमचे दूध टाकून घेऊया. तर बघा, दूध टाकल्यामुळे आपले मिश्रण असे छान दाणेदार झालेले आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. पण हा घेतलेला खवा यामध्ये कढईमध्ये थोडासा असा त्याला पातळ करून घेऊया. त्याच कढईमध्ये घेतलेला आहे मी. हे आपल्या असं मिश मिश्रण मी पातळ करून घेतलेलं आहे खव्याचे. आता आपण हे सगळं ह्यामध्ये टाकून घेऊया. आता हे मिश्रण चांगलं थंड झालं आहे. मी ते खव्याचं मिश्रण पण त्याच्यात चांगलं एकजीव करून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये हे मिश्रण पूर्ण थंड झालेले आहे. आता मी त्यामध्ये थोडी थोडी करून साखर टाकणार आहे. आपले असे मिश्रण तयार झालेले आहे. जर तुमचं मिश्रण थोडं सुक्कं झालं असेल तर तुम्ही त्यामध्ये तूप पण टाकू शकता. आता आपण ह्यामध्ये ह्याचे छोटे छोटे असे लाडू छान असे बांधून घेऊया. बघा, आपले असे छान लाडू तयार झालेले आहे. मी असे मध्यम आकाराचे लाडू छान बांधून घेतले आहे. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. बघा, आतमधून किती दाणेदार टेक्स्चर आलेले आहे. आपले लाडू किती छान आणि चविष्ट तयार झालेले आहेत. तर बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.